नारायण रेकी सत्संग परिवाराच्या वतीनं नऊ सप्टेंबर रोजी कुबेर का खजाना हा कार्यक्रम आयोजित केलाय. सायबर कॉलेजच्या आनंद भवनमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या वक्त्या राजेश्वरी मोदी यांचे प्रेरणादायी विचार ऐकायला मिळणार आहेत. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन मंजिरी कपडेकर आणि राधिका कुमठेकर यांनी केलंय.
नारायण रेकी सत्संग परिवार या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या वक्त्या राजेश्वरी मोदी यांच्या उपस्थितीत कुबेर का खजाना हा कार्यक्रम नऊ सप्टेंबर रोजी होणार आहे. Kolhapur आतील सायबर कॉलेजच्या आनंद भवन हॉलमध्ये सकाळी नऊ वाजता हा कार्यक्रम होईल, अशी माहिती मंजिरी कपडेकर आणि राधिका कुमठेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. नारीरत्न, कल्पना चावला अवॉर्ड, मेयर्स अवॉर्ड यांसारखे किताब राजेश्वरी मोदी यांना मिळाले आहेत. प्रत्येक घरामध्ये सुखशांती, समृद्धी, उन्नती, प्रगती आणि सफलता प्रस्थापित व्हावी हा नारायण रेकी सत्संग परिवाराचा उद्देश आहे. कुबेर का खजाना या कार्यक्रमासाठी Kolhapur वासियांनी उपस्थित राहावं असं आवाहन अपर्णा गोंदकर यांनी केलंय.